अभिनयाबरोबर मी तू म्हणजे आज मित्रा तुझा स्टुडिओ आहे, तू निश्चित चांगला चालवत असणार आहे, सगळं आहे. फॉली हा प्रकार माहिती का रे तुला? म्हणजे तुला माहिती असणार, तू त्या धंद्यातलाच आहे. किती प्रामाणिकपणे लोक तुम्ही करता रे चित्रपटांना फॉली करता? खूप वेळेला स्लीपर आणि बूट या दोन्हीच्या आवाजात तुम्ही एकाच प्रकारचा आवाज वापरता. एवढं मूर्ख समजू नका प्रेक्षकांना. जर तुमच्याकडं ते तसे आवाज मिक्सिंग करण्याकरता उपलब्ध नसतील तर सांगा, किंवा ते दुसरीकडनं कुठनं तर मागवून घ्या. हेच म्युझिकचं आहे. खूप वेळेला तुम्हाला म्हणजे तो दिग्दर्शकच सांगतो किंवा एखादा त्यातल्या त्यात माहिती असलेला माहितगार व्यक्ती जी असते ती सांगते, हम्म इथं गिटार द्या. मग तुम्ही यूट्यूबवर घुसणार, फ्री म्युझिकचे तांडे शोधणार, त्यातले दोन तुकडे जोडणार, ते ते जोडून त्या ह्याच्यात टाकणार. ही तुकडे जोड केलेली जी गोष्ट असते ना ती चालत नाही हो फारशी, कळते प्रेक्षकांना. एखादी धून विरत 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 असताना अचानक मोठी झाली की लक्षात येतं की दुसरा तुकडा जोडला याने इथं. का तर म्युझिशियन म्युझिक आणि याचे सगळ्याचेच पैसे वाचतात. मग असे वाचवून केलेल्या पिक्चरला वाचवूनच लोक येणार ना. किती जण बघणार आहेत असा पिक्चर? हे काय माहिती आहे का, आपण नेहमी चित्रपट चालला नाही की एकाच गोष्टीची चर्चा करतो, ती म्हणजे दिग्दर्शक नीट नव्हता, अभिनय नीट नाही झाला. अरे नाही, एखाद्या अभिनेत्यांनी जीव ओतला तरी त्याच्याकरता लागणारी साधनं, तंत्रज्ञ या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर नीट नसतील किंवा त्या तेवढ्या सपोर्टिव्ह नसतील तर तो चित्रपट भिकारच होणार आहे.
अर्थात अनेक उदाहरणं अशी देता येतील आपल्याला की जे केवळ पैसा आहे म्हणून चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात उतरलेले आहेत आणि नंतर आपटून बसलेले आहेत, मजबूत आपटलेले आहेत. मी आत्ता नावं एखाद कुणाची पर्टिक्युलर अशी घेत नाही आहे एवढ्याच करता की मला त्यात जाय वादात जायचं नाही. तुम्ही ज्या वेळेला विचार करायला लागाल तेव्हा तुम्ही हे चेक करा की अमका चित्रपट चालला आणि अमका पडला, पडला तर का पडला. बऱ्याच वेळेला आता यूट्यूबमुळं प्रदर्शित होत आहेत पण त्या यूट्यूबच्या प्रदर्शनाला खरं नाही म्हणता येणार. बरेच म्हणजे मी तुम्हाला सांगतो, माझ्या अभ्यासानुसार कुठल्याही शहरात तुम्ही गेला तर दर वर्षाला पन्नास एक चित्रपट तयार होतात, प्रदर्शित मात्र दोन किंवा तीनच होतात, बाकीचे डब्यात जातात. का हो? वरपासनं वितरणापासनं निर्मितीपर्यंत सगळ्या गोष्टीत नॉलेज नसणे, बनचुके असणे आणि अर्धवट ज्ञानावर पुढं जाणारी लोकं असतात. त्यामुळं एक लक्षात घ्या, तुमच्या रीलला पंचवीस हजार व्ह्यूज मिळाले तो रील असतो पंचेचाळीस सेकंदाचा. शे बघत जात असणाऱ्याला एखाद्याला वाटला पटकन काहीतरी वेगळं म्हणून त्याने एक सेकंद हे केलं, त्यातले दहा बारा सेकंद जर तो रील चालला बघितला का आता, तर तो एक व्ह्यू ॲड होत असतो. नुसतं बोट लावलं तरी व्ह्यू ॲड होत असतो. पण ते पंचेचाळीस सेकंदच्या रीलला व्ह्यूज जर पंचेचाळीस पंचवीस हजार असतील, लाईक्स मात्र पाचशे ते हजारच असतात. त्या व्ह्यूजचा आकडा तुम्ही डोक्यात धरून जर तुम्ही ठरवलं की मी आता पिक्चर काढला तर पंचवीस हजार लोक माझं पिक्चर बघायला येणार, हे कमीत कमी दोन महिने हाऊसफुल जाणार नाही. लाईक्स किती आहेत त्यातलेही दहा टक्के लोक येतील का नाही सांगता येणार नाही. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आमच्या काळात हे नव्हतं, पण मी स्वतः या व्यवसायात दोन वेळा आपटी खाल्लेली आहे. आणि मजबूत त्या काळात, ज्या काळात अधिकाऱ्यांचे पगार पाच आणि सहा हजार होते, त्या काळात लाखाचं कर्ज करून बसलो होतो, फेडलंही आहे. पण गणितं चुकली.
आपली बालनाट्य एवढी चालली आपल्याला, अरे त्यावेळेला बालनाट्य हा प्रकारच असा आहे की तुमचे जेवढे कलाकार सहकारी कलाकार असतात ते त्यांचे आई वडील, त्यांचे मित्रमैत्रिणी, त्यांच्या वाड्यातले, त्यावेळेला वाडा सिस्टीम होती, आता फ्लॅट सिस्टीम आहे त्यामुळे शेजाऱ्याला आपण ओळखत नाही, पण त्यावेळेला वाडा सिस्टीम होती. तर वाड्या सिस्टीममध्ये कसं असायचं, आहे तो देशपांडेचा पक्या नाटकात काम करतोय म्हणे, या रविवारी सुट्टीच्या दिवशी आहे नाटक, सकाळी भरतनाट्याला चला, अख्खा वाडा उठून यायचा. आपोआप नाटक हाऊसफुल व्हायचं. कुठल्याही पेपरला जाहिरात नसली तरी नाटक हाऊसफुल व्हायचं, कारण माउथ पब्लिसिटी मजबूत होती आणि कौतुक होतं की एक छोटंसं पोरगं धिटाईनं थिएटरमध्ये उभं राहून रंगमंचावर काम करतं, त्याचं कौतुक होतं. पण त्या गणितावर आधारित राहून ज्या वेळेला तुम्ही हे करायला जाता, एखादा व्यावसायिक नाटक बसवायला जाता, चूक करू नका, मी केली आहे म्हणून सांगतो, ते कौतुक माझ्या बालवयाचं होतं, ते कौतुक माझ्या धिटाईचं होतं. त्या ह्याच्यात मी किती अभिनय केला किंवा काय केलं याच्यापेक्षा मी अस्खलितपणे सगळी वाक्य बोलली याचं होतं. आपल्या वाड्यातला मुलगा, आपल्या शेजारचा, बरं तसंही एप्रिल मे महिना, मुलांच्या सुट्ट्या आहेत, कुठंतरी घालवायच्या, त्यापेक्षा पोरं पोरं पाठवून दिली की दोन तास तर आपल्याला घरात शांतता मिळते. हेही पालकांची हे होती, धारणा होती. आणि त्या अगेन्स्ट रेग्युलर नाटकाच्या तिकिटाच्या ऐवजी बालनाट्यांची तिकीटं खूप स्वस्त असतात, त्यामुळं अजून डिस्काउंटेड हे होता. आणि परत कसं आहे की बा अख्खा वाडा चाललाय, सगळी पोरं पोरं चालली आहेत, पंचवीस तीस पोरं आहेत म्हणलं आपल्याला काळजी करायची गरज नाही. आपण काय करायचं, आपल्या पोरांचे फक्त तिकिटाचे पैसे द्यायचे, ओके जाऊ देत, सगळी चिल्ली पिल्ली त्या याच्यावरती बालनाट्य चालले. रेग्युलर व्यावसायिक नाटकाचं तसं नसतं. व्यावसायिक नाटकात तुमची बारीकशी चूक झाली, प्रेक्षक ओरडतात, समीक्षक ओरडतात, पेपरवाले तर वेगळीच बोंब मारतात. तसंच तुम्ही रील ज्या वेळेला करता ना त्यावेळेला रील कोणी किती जणांनी बघितली त्यांना काही फरक पडते, एक एक सेकंदात काय एक मिनिटाचा टाइमपास आहे. पण हे जर तुम्ही तीन तासाचा चित्रपट घेऊन येणार असाल तर प्रेक्षक चोखंदळ आहे. तुमचे कलाकार कोण आहेत, कुठले आहेत याच्यावरही अवलंबून जास्त असतं. कलाकार किती कसलेले आहेत, मी असं म्हणत नाही आहे प्रसिद्ध आहेत, किती कसलेले आहेत.
तो जर कलाकार चांगला कसलेला असेल ना तर तो त्याच्या अभिनय क्षमतेवर ती चित्रपट म्हणा किंवा ते नाटक म्हणा उडून नेऊ शकतो. पण तो जर कसलेला नसेल, म्हणजे माझ्याकडं अनेक अशी उदाहरणं आहेत. सध्या कोण कशातनं कसे पैसे काढेल सांगता येत नाही. त्यामुळं चित्रपट रिलीज हो न हो, आपल्याला दिग्दर्शक म्हणून आपली फी मिळते ना, डिल्ले करून घ्या पैसे. आपल्याला मेकअप आर्टिस्ट म्हणून काम मिळतंय ना, कोणी कसंही काम करू दे, वा बघितलं नाही बघ मी असं चांगलं आहे. हे व्यावसायिक बोलणारे तुम्हाला शंभर भेटणार आहेत. माझ्या एका खरं सांगणारा एकच आहे की काय करायचं आणि काय नाही. सिनेमा चालत नाही, मराठी सिनेमा चालत नाही असं अजिबात नाही. मराठी सिनेमे चालतात, तेवढ्या क्वालिटीचे बनवा तुम्ही. ती क्वालिटी गाठण्याकरता येणारा योग्य तो खर्च करण्याची जबाबदारी तुमचीच आहे, नाहीतर बनवू नका. मी जेव्हा असे जाहिराती बघतो ना की या या गावाकडचे आई चाळीस ते पंचेचाळीस, बाबा पन्नास ते प पुढचे, ताई तीस ते पस्तीस, मुख्य नटी अठरा ते चोवीस, ही सर्व पात्र एकाच गावामधली असणे अपेक्षित आहे. मग तो गाव गावाचाच रामलीला पूर्वी म्हणजे खूप पूर्वी असे प्रोग्राम असायचे ना, गावातले सगळे नट एकत्र येऊन रामलीला प्रोग्राम करायचे रात्रभर. तसाच तो चित्रपट होतो. मग तो चित्रपट शेजारच्या गावातही चालणार नसल तर तुम्ही केलेली उणीपुरी इन्व्हेस्टमेंट तरी वसूल होणार आहे का? किंवा ती उणीपुरी इन्व्हेस्टमेंट सोडा, त्या चित्रपटाचा फायदा कोणाला होणार आहे? ना तो मुख्य शहरांमध्ये दाखवला जात, त्यामुळं ना विविध लेखक दिग्दर्शक यांच्या नजरेस तो पडत, त्यामुळं त्या कॅमेरामॅनला फायदा नाही, तो त्यांच्या दिग्दर्शनाला पडलेला नाही, त्यामुळं त्या अभिनेत्यांना फायदा नाही. त्याचे आपले छोटे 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 रील करून यूट्यूबवर टाकून ठेवणं याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडं कुठलं काम राहत नाही. आणि मग ते एक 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 करून कोलॅप्स होण्याव्यतिरिक्त काहीच होऊ शकत नाही.